आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बोरी येथे देशी दारूचे दुकान फोडून 70 हजारांची रोकड लंपास. जिंतूर तालुक्यातील बोरी गावात चोरट्यांनी पुन्हा एकदा धुमाकूळ घालत देशी दारूचे दुकान फोडून तब्बल 70,000 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना 23 ऑगस्ट रोजी मध्यरात्री घडली. या प्रकरणी भास्कर प्रभू राठोड यांच्या फिर्यादीवरून बोरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर व्यापारी, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी देशी दारू दुकानाचे शटर उचकटून आत प्रवेश केला. त्यानंतर 2 दिवसाचा जमा गल्ला असलेली सुमारे 70,000 रुपयांची रोकड लंपास केली. सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर तातडीने पोलिसात धाव घेण्यात आली. दरम्यान बोरी गावात अवघ्या 2 दिवसापूर्वीच म्हणजेच 21 ऑगस्ट रोजी एका घरफोडीची घटना घडली होती. त्यात अंदाजे 3 ते 4 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी पळविला होता. सलग 2 दिवसात झालेल्या या चोरीच्या घटनामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. व्यापारी व ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने रात्रीची गस्त वाढवावी, अन्यथा चोरट्यांचा आत्मविश्वास अधिक वाढेल अशी मागणी करण्यात आली. चोरीच्या घटनामुळे बोरी गावात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार हे करत आहे. गंगाखेड पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम. गंगाखेड पोलीस ठाण्याच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी सप्ताहानिमित्त आज दिनांक 24 ऑगस्ट रविवार रोजी जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवराज डापकर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गंगाखेड शहरात काढण्यात आलेल्या सायकल रॅलीने झाली. रॅली दरम्यान सहभागी विद्यार्थी, नागरिक, स्वयंसेवी संस्था, माजी सैनिक व पोलीस पथकांनी हातातील बॅनर व घोषणाद्वारे अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, कायदेशीर व आरोग्यविषयक संदेश पोहोचविले. रॅली गंगाखेड शहरातील मुख्य चौक व शैक्षणिक क्षेत्रातून जात जनजागृती करण्यात आली. तसेच अंमली पदार्थाचे दुष्परिणामाबाबत पथनाट्य सादर करण्यात आले. यानंतर पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी उपस्थित नागरिकांना अंमली पदार्थापासून दूर राहण्यासाठी कायदेशीर तरतुदी, युवकांमध्ये व्यसनमुक्तीचे महत्त्व, कुटुंब व शाळांची जबाबदारी तसेच संशयास्पद हालचालीबाबत त्वरित पोलिसांना कळविण्याचे आवाहन केले. स्थानिक नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद नोंदवीत व्यसनमुक्त समाज उभारणीस पाठिंबा दर्शविला. गंगाखेड पोलीस स्टेशनतर्फे पुढील काळात शाळा, महाविद्यालयामध्ये व्याख्याने, पोस्टर स्पर्धा व शपथ अभियान अशा उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. मोरे गावात वानरांच्या हैदोसाने गावकऱ्यात भीतीचे वातावरण. सेलू तालुक्यातील मौजे मोरेगाव गावात गेल्या अनेक दिवसापासून वानरांच्या टोळ्यांचा धुमाकूळ सुरू असून ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. घरातील धान्याची नासधूस, गोरगरिबांच्या घरावरील पत्र्यांचे नुकसान, घराच्या छतावरील सौर ऊर्जा प्लेट फोडणे, विजेच्या तारा तोडणे, लहान लेकराच्या हातातील वस्तू हिसकावून घेणे, घरात उतरून भाकरी पळवणे, त्यांना हुसकून लावण्याचा प्रयत्न केला तर अंगावर धावून येतात. अनेकांची पत्रे पाडली आहेत. त्यामुळे घराच्या बाहेर निघताना भीती वाटत असून गावकरी घाबरून गेले आहेत. मोरेगाव गावात वानरांच्या हल्ल्यात 2-3 जण गंभीर जखमी झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांचे व गावकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. या प्रकरणी मोरेगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी व वन विभागाकडे निवेदन सादर करून वानरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा ग्रामस्थ आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. वानरांचा बंदोबस्त करण्यासाठी ग्रामपंचायतकडून ठराव घेण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर दिनकर मगर, जगदीश नाटकर, तुकाराम नाटकर, युवराज नाटकर, दीपक नाटकर, संदीप कोकर, पवन मगर, गोविंद हरदास, पवन मोरे, गजानन नाटकर यांच्यासह गावातील शेकडो ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू तालुका बुद्धिबळ योगासन कॅरम क्रीडा स्पर्धा प्रारंभ. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सेलू, तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने सेलू तालुका शालेय क्रीडा स्पर्धा 2025-26 प्रारंभ झाला आहे. सेलू तालुकास्तरीय शालेय योगासन, बुद्धिबळ, कॅरम क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन नूतन इंडोर क्रीडा हॉल येथे संपन्न झाले. स्पर्धेचे उद्घाटन योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे सचिव डी. डी. सोनेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष पाटील, प्रमुख उपस्थिती माजी मुख्याध्यापक चंद्रशेखर नावाडे, क्रीडा विभाग प्रमुख गणेश माडवे सर, तालुका क्रीडा संयोजक प्रशांत नाईक, बुद्धिबळ प्रशिक्षक सचिन शहाणे. सेलू तालुका शालेय योगासन बुद्धिबळ कॅरम क्रीडा स्पर्धेत 14, 17 व 19 वयोगटातील 16 प्रशालेतील मुले मुलीसह एकूण 350 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेतील विजेत्या खेळाडू शालेय क्रीडा स्तरीय क्रीडा स्पर्धेत प्रतिनिधित्व करणार आहे. स्पर्धेत पंच म्हणून रामा गायकवाड, सोमनाथ महाजन, सचिन शहाणे, संजय भूमकर, राहुल घांडगे, अनुराग आमटी, सूरज शिंदे, खुद्दूस जुल्हा, वैभव रोडगे, पद्म आदींनी काम पाहिले. सेलू तालुका क्रीडा समिती अध्यक्ष तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, गट शिक्षणाधिकारी मनोज चव्हाण क्रीडा स्पर्धासाठी शुभेच्छा दिल्या. गणेश उत्सवानिमित्त गणेश मूर्ती बनविण्यात मूर्तिकार व्यस्त. गणेश उत्सव अगदी काही दिवसावर येऊन ठेपलेला असताना गणपतीच्या मोठमोठ्या मूर्त्यांचे काम अखेरच्या टप्प्यात आले असून गणेश मूर्तिकार मूर्त्यांना कलर देण्यामध्ये व्यस्त आहे. परभणी शहरातील पाथरी रोडवर असलेल्या विनायक बंचर आर्ट येथे देखील गणेश मूर्त्यावर शेवटचा हात फिरवणे सुरू आहे. गणपतीच्या मूर्त्यांचे काम सुरू असतानाच अनेक जण या मूर्त्या पाहण्यासाठी या ठिकाणी येत आहे. आगामी गणेशोत्सवासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बुकिंग देखील सुरू आहे. यावर्षी गणेश उत्सवानिमित्त भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. तसेच गणेश मूर्ती खरेदीसाठी सुद्धा आतापासूनच गणेश मंडळे गर्दी करू लागले आहे. गुणवंत विद्यार्थी सत्कार व समाजभूषण पुरस्कार सोहळा. गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी व आदित्य सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच गुरु रविदास महिला सहकारी पतसंस्था नांदेड यांच्या सहकार्याने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यंकट दुधांबे, अध्यक्ष आदित्य सेवाभावी संस्था परभणी, डॉक्टर लक्ष्मण खंडेकर, राजू एकडे उपस्थित होते. प्रमुख वक्ते म्हणून संजय खामकर व लक्ष्मण घुगे यांनी सामाजिक ऐक्य, शिक्षणाचे महत्त्व आणि भारतीय संविधानाच्या तुलनात्मक अभ्यासावर भाष्य केले. कार्यक्रमात राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजभूषण व्यक्तींना पुरस्कार प्रदान करण्यात आले. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी प्रेरित करण्यात आले. स्वागत अध्यक्ष म्हणून गोपीचंद गुरव, सचिव आदित्य सेवाभावी संस्था परभणी, तर संयोजक म्हणून अंकुश जोगदंड, संपर्क प्रमुख गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी यांनी काम पाहिले.
गुरु रविदास चॅरिटेबल ट्रस्ट परभणी व आदित्य सेवाभावी संस्था यांनी सामाजिक सलोखा, शिक्षण व प्रेरणा देणाऱ्या या उपक्रमाचे उपस्थितांनी मनापासून कौतुक केले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.